नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला sandwich आणि pudinachutney कशी बनवायची ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचा आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. पहिल्यांदा आपण सँडविचसाठीची चटणी बनवून घेऊयात. चटणी बनवण्यासाठी मी इथे एक चमचा भरून डाळवं घेतली, ती घालूयात. त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतल्यात मी आठ ते दहा. तुम्ही तुमच्या तुम्हाला किती तिखट हवे त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या घेऊ शकता. मिरच्या मी तोडून घेतल्या आहेत हातानेच. आता कोथिंबीर घालूयात. मी इथे कोथिंबीरसुद्धा देठांसकट घेतली आहे, हे पहा काड्यांसकट घेतली आहे. आता पाववाटी पुदिन्याची पानं घालूयात. आता पहिल्यांदा हे असंच मिक्सरमध्ये पहिल्यांदा मी फिरवून घेते. हे पहा, इथे मी जाडसर असं फक्त मिक्सरमधून एकदा फिरवून घेतले. आता यामध्ये आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स घालूयात. मी इथे पाव चमचा मीठ घालते, पाव चमचाभर चाट मसाला आणि चमचाभर लिंबाचा रस घालूयात. आणि एक चमचाभर इथे तेल घालूयात. तेलामुळे आपली चटणी ही पांगणार नाही इकडे तिकडे. आता हे आपण पुन्हा एकदा मिक्सरमधून एकदम बारीक अशी पेस्ट करून घेऊयात, बारीक चटणी वाटून घेऊयात. एक चमचाभर पाणीसुद्धा आपण यामध्ये घालायचं आहे, एक ते दोन चमचे. चला तर आता आपण ही चटणी बारीक अशी वाटून घेऊयात. इथे आपली चटणी बारीक अशी वाटून झाली आहे. हे पहा, रंगही सुरेख आहे. लिंबाच्या रसामुळे याचा रंग हिरवाच राहतो, चेंज होत नाही, त्यासाठी आपण यामध्ये लिंबू घातलंय. चला तर मग आता आपण sandwich कसे बनवायचे ते बघूयात. इथे मी चार ब्रेडच्या स्लाइस घेतल्या आहेत. आता आपण याचं sandwich बनवूयात.
थोडंसं बटर आपण या दोन ब्रेडला लावून घेऊयात. व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचं ब्रेड ब्रेडला सॉरी बटर. हे मी प्लेन sandwich बनवणार आहे, त्यासाठी मी या कडा काढल्या नाहीत ब्रेडच्या. टोस्ट sandwich बनवताना मी या कडा काढत असते नेहमी. बटर लावून झाले, आता आपण pudinachutney लावून घेऊया. व्यवस्थित असं हे लावून झालं आहे pudinachutney आणि बटर. आता या दुसऱ्या स्लाइसवर आपण टोमॅटो सॉस किंवा टोमॅटो केचप घालणार आहोत. हे सुद्धा स्प्रेड करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता आपण या स्लायसेसवर टोमॅटो, कांदा आणि बटाट्याचे स्लाइस ठेवूया. इथे मी टोमॅ टोमॅटो, कांदा आणि बटाट्याचे असे पातळ पातळ स्लाइस करून घेतले आहेत. बटाटा मी उकडून घेतला आहे. उकडताना मी यामध्ये मीठ घातलं होतं. हे पहा, अशा प्रकारे पातळ असे स्लाइस बनवून घ्यायचे. आता आपण ह्या ब्रेड स्लाइसवरती ठेवून घेऊयात. पहिल्यांदा कांदा ठेवूयात.
त्यानंतर बटाट्याचे स्लाइस ठेवूयात, काप ठेवूयात बटाट्याचे, टोमॅटो. तुम्ही इथे शिमला मिरचीसुद्धा घालू शकता, पण मला शिमला मिरची नाही आवडत sandwichमध्ये, म्हणून मी नाही घालत. आता दुसऱ्यासुद्धा ब्रेडवर आपण कांदा, बटाटा, टोमॅटो. आता ही दुसरी स्लाइस त्याच्यावरती घालायची, ठेवायची. इथे आपलं प्लेन sandwich आणि pudinachutney खाण्यासाठी तयार आहे. इथे आपले sandwich pudinachutney खाण्यासाठी तयार आहे. इथे आपले sandwich आणि दाटसर अशी pudinachutney खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही नवनवीन चटपटीत खमंग अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.